फातर्फेकर, श्री प्रकाश वैकुंठ फातर्फेकर आमदार श्री प्रकाश वैकुंठ फातर्फेकर यांचा जन्म 24 ऑक्टोबर 1958ला चेंबूर, जिल्हा मुंबई येथे झाला. त्यांचं शिक्षण SSC झाले असून त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी व कोकणी या भाषा येतात. ते विवाहित असून त्यांच्या श्रीमती सोन्या या पत्नी आहेत. त्यांना एक मुलगा व एक मुलगी आहे आणि व्यवसाय त्यांचा उद्योग व्यवसाय आहे आणि शिवसेनेचे ते एक चांगले कार्यकर्ते आणि नेते आहेत. 173 चेंबूर, जिल्हा मुंबई या मतदारसंघातून 2019च्या निवडणुकीमध्ये ते निवडून आलेले आहेत. आणि त्यांचं जे कार्य आहे ते महत्त्वाचं म्हणजे त्यांनी श्री साई ज्ञान मंदिर विद्यालय 1999 ते 2011पर्यंत सुरू केलं संस्थापक आणि त्याचे अध्यक्षही होते ते 11पर्यंत. त्यानंतर साई चॅरिटेबल ट्रस्टचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत 2004 ते 2009मध्ये. त्यानंतर चेंबूर सिटीजन्स वेलफेअर असोसिएशनचे ते संस्थापक असून 2010पासून या संस्थेमार्फत चेंबूर फेस्टिवलचं ते आयोजन करतात. त्यानंतर आरोग्य तपासणी शिबिरांचं आयोजन करतात. 2007ला ते विशेष कार्यकारी अधिकारी झाले आणि त्यानंतर 2012पर्यंत ते विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांनी चांगलं काम केलेले आहे. त्यानंतर रिक्षा चालक सेना याचे 1983 ते 1992पर्यंत ते अध्यक्ष होते आणि 1982 ते 1992पर्यंत उपशाखा प्रमुखही ते शिवसेनेचे म्हणून राहिलेले आहेत. 1983 मध्ये त्यांनी एक अध्यक्ष हे काम जरी केलेलं असलं तरी 2006ला उपविभाग प्रमुख म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी दिलेली होती शिवसेनेची आणि 2014ला चेंबूर विभाग संघटक शिवसेना 2007 ते झालेले होते. 2007 ते 2012ला नगरसेवक होते आणि 2007 ते 2012ला स्थापत्य समितीचे सदस्य त्यांनी काम म्हणून केलेले आहे. त्यानंतर 2009 2012ला सुधार समिती ते त्यांनी सदस्य म्हणून काम केलेलं आहे आणि आरोग्य समितीचे सभापती ते 2009 ते 2010मध्ये होते मुंबई महानगरपालिकेचे. त्यानंतर 2014 ते 2019ला महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य झाले आणि आश्वासन समितीच्या मध्ये ते सदस्य होते आणि 2019मध्ये पुन्हा त्यांना महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड झालेली आहे. त्यांनी मिडल ईस्ट, युरोपचा अभ्यास दौरा केला आहे. त्यांना धार्मिक व निसर्गरम्य स्थळाचे पर्यटन, विविध प्रकारचे संगीत ऐकणे आदी छंद असून प्लॉट नंबर 533-4 आपला व 533 अ साई प्रकाश, पहिला मजला, 12वा रस्ता, चेंबूर, मुंबई 71 येथे त्यांचं निवासस्थान असून ऑफिस येथे आहे कार्यालय. तर हे फातर्फेकर यांचा जे मतदान झालं यावेळेस, म्हणजे जे मतदान यावेळेस झालं तर त्या मतदानामध्ये म्हणजे एकूण जी मतं होती ती 1,32,654 इतकं मतदान झालं. त्यापैकी श्री प्रकाश वैकुंठ फातर्फेकर यांना 53,264 इतकी मतं मिळाली. त्यानंतर चंद्रकांत हांडोरे होते, त्यांना भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे, त्यांना 34,246 इतकी मतं मिळाली. त्यानंतर राजेंद्र माहुलकर होते, हे वंचित बहुजन आघाडीचे होते, त्यांना 23,178 मतं मिळाली. आणि श्री कर्ण डुंबले हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे होते, यांना 14,404 मतं मिळाली आणि नोटाला 3,578 इतकी मतं मिळालेली, विक्रमी मतं. तर 1,32,000 मतदारापैकी फक्त 53,000 इतक्या मतांनी ते निवडून आलेले आहेत आणि बाकीचे जे जवळजवळ 90-1 लाखपर्यंत जे मतं आहेत, 90,000, 34,000, परत 23,000, परत 14,000, परत 3,000, तर ही जी मतं आहेत म्हणजे 70-75 हजार जी मतं आहेत ती त्यांच्या विरोधामध्ये आहे. आणि हे विरोधामध्ये मतं असण्याचं कारण ते खूप विरोधी पक्षाची मतं आहेत, ती राष्ट्रीय काँग्रेसचे आहेत, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आहेत, वंचित बहुजन आघाडीचे आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि नोटाचे आहेत. त्यामुळं यावेळेस हा मतदारसंघ शिवसेनेला सुटणार अशी शक्यता आहे. आणि हा मतदारसंघ यावेळेस शिवसेनेला जर सुटला किंवा शिवसेनेसाठी जर राहिला तर हे फातर्पेकर हे सहज निवडून येऊ शकतात. कारण राष्ट्रवादी काँग्रेसला त्याबरोबर दोन लोक आहेत आणि ह्या शिवसेनेसोबत देखील दोन लोक आहेत. म्हणून आता यांना दोन अजून पक्षाचं बळ मिळालेलं असल्याने हे फातर्पेकर आमदार हे सहज निवडून येऊ शकतात. आणि हे प्रकाश फातर्पेकर यांचं जे कार्य आहे मतदारसंघातल्या चेंबूरमध्ये, ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांनी एक चांगल्या पद्धतीचं काम केलं असल्यामुळे ते सहज निवडून येऊ शकतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. परंतु येथे जे तीन पक्षाचं जे राजकारण आहे तीन, तर ते थोडंसं वेगळ्या पद्धतीचं जरी असलं आणि महाविकास आघाडी किंवा महायुती यांच्या संदर्भामध्ये तीन तीन पक्ष मिळून एक उमेदवार देणार असल्यामुळे थोडासा यामध्ये प्रभाव वेगळा पडू शकतो. कारण महायुतीमध्ये तीन पक्ष आणि महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आणि येथे लोकसभेचं गणित चालत नाही, विधानसभा वेगळी, लोकसभा वेगळी. आणि त्यामुळं आता येथे ह्या प्रकाश फातर्पेकराचं नेमकं आमदारकी कशा पद्धतीने ही पुढे चालेल किंवा ती चालणार नाही, हे आता 2024च्या निवडणुकीमध्ये सहज लोकांना समजणार आहे. अर्थात कार्य चांगलं असले तरी निव्वळ कार्यावरही लोक निवडून येत नाही. कारण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हा एक भाग आहे, म्हणजे लोकांना पैसे वाटण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्यानंतर निवडणुकीमध्ये पैशाचा किती पद्धतीने वापर करतात तो एक महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे प्रचारासाठी किती खर्च करतात, कशा कशा पद्धतीने तो खर्च केला जातो, हा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर हे कार्यकर्ते किंवा इतर जे लोक यांना कशा पद्धतीने ते आपलं सांभाळतात, कशा पद्धतीने त्यांची थेप ठेवतात, त्यावरही ते बरंच अवलंबून आहे. म्हणून आमचं हे ATM new world channel आहे. ATM new world Rajsatta 678 या चॅनलला, राष्ट्रीय चॅनलला आपण सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या आमदार प्रकाश फातर्पेकर यांच्याविषयीचं एक तुम्ही कॉमेंटही करा की नेमकं काय होणार आहे आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा.